बदलापूर शहराच्या पूर्व आणि पश्चिम भागाला जोडण्यासाठी बेलवली परिसरात रेल्वेने उभारलेला भुयारी मार्ग आता शहरासाठी डोकेदुखी ठरतोय. कारण या अरुंद भुयारी मार्गातून एकावेळी दोन मोठी वाहने जाऊ शकत नाही. त्यामुळे एका बाजूची वाहने गेल्याशिवाय दुसऱ्या बाजूच्या वाहनांना जाता येत नाहीये. रविवारी सुट्टीच्या दिवशी बाजारात येणाऱ्या बदलापूरकरांना याचा मोठ्या प्रमाणात मनस्ताप सहन करावा लागतोय. या भुयारी मार्गात पावसाळ्यात पाणी साचू नये यासाठी दोन्ही बाजू शेड टाकण्यात आली. मात्र या शेडमुळे आता समोरून येणारी वाहने वाहन चालकांना दिसत नसल्याने अपघातांची देखील शक्यता निर्माण झाली. त्याचबरोबर भुयारी मार्गात पावसाळ्यात पाणी साचू नये यासाठी बदलापूर पालिकेने या भुयारी मार्गात दोन्ही बाजूला पाणी वाहून जाण्यासाठी नाली तयार केली. त्या नाल्यांमुळे आता भुयारी मार्ग आणखीन अरुंद झाला असून दोन वाहने एकाच वेळी पास होणे शक्य नाही. या सर्व प्रकारामुळे दररोज संध्याकाळी शहरात वाहतूक कोंडी निर्माण होऊन बदलापूरकरांना याचा नाहक मनस्ताप सहन करावा लागतोय. त्यामुळे या भुयारी मार्गातून दुचाकी, तीन चाकी आणि चार चाकी वाहनांनाच प्रवेश देण्याची गरज सर्वसामान्य बदलापूरकरांमधून व्यक्त होऊ लागली. Bureau report, Nyay Darbar, Badlapur.